मांडलेले आहेत की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षानं हायजॅक केली, चोरली, लुटली, दरोडे घातले. हे सातत्यानं राहुल गांधी सांगतायत, आम्हीही बोलतो आहोत. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या टोळ्यांचा विजय होऊच शकत नव्हता. सहा महिन्यापूर्वी लोकसभा आम्ही जिंकल्यावर असं सहा महिन्यामध्ये काय घडलं की ज्याच्यामुळे तुम्हाला इतका मोठा विजय प्राप्त व्हावा? एकतर्फी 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 हे लाडकी बहीण वगैरे हे सगळं ठीक आहे, हा हे या आवरणाखाली तुम्ही ही निवडणूक हायजॅक केली. मी तर नेहमी म्हणतोय की विधानसभेची निवडणूक झालीच नाही, जी झाली त्याला निवडणूक म्हणत नाहीत. राहुल गांधींनी जे पाच मुद्दे उपस्थित केले आहेत ते वारंवार केलेले आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले आहेत. आणि भारतातली लोकशाही ही मोदी, शहा आणि फडणवीस यांच्यासारख्या नेत्यांनी कशी हायजॅक केली आहे, लोकशाहीची मूल्य कशी पायदळी तुडवली आहेत, निवडणूक आयोगापासून त्या अनेक संस्था ज्या आहेत त्या कशा अस्वस्थ करून सोडलेल्या आहेत. आता हे भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात की राहुल गांधी यांची विधानं खोटी आहेत किंवा राहुल गांधी खोटं बोलतात. हे या देशामध्ये खोटं बोलण्याचा नोबेल पुरस्कार जर कोणाला द्यायचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत नरेंद्र मोदी त्यांना द्यायला पाहिजे. राहुल गांधी ही असामान्य व्यक्ती आहे. राहुल गांधी ही संविधानिक पदावर बसलेली व्यक्ती आहे. लोकसभेचं विरोधी पक्ष नेतेपद हे संविधानिक पद आहे. त्याच्यामुळे राहुल गांधींनी जी विधानं मांडलेली आहेत त्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे विरोधी पक्षनेते म्हणून. हे देवेंद्र फडणवीस आता त्यांच्या अंगाचा तिळपापड झालेला आहे. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, पण देशातल्या किमान चौदा वृत्तपत्रांनी प्रमुख राहुल गांधीचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे. देवेंद्र फडणवीसांनी लेख लिहावा, ग्रंथ लिहावा, नवी गीता लिहावी या विषयावर. तुम्ही कसे जिंकलेला आहात? तुम्ही एकनाथ शिंदे, अजित पवार महाराष्ट्रात, हे अख्ख्या जगाला माहिती आहे.
भारतीय जनता पक्षाची ताकद त्या याच्यात इतकीच होती, ते पंचवीस जागा जिंकू शकत नव्हते. एकनाथ शिंदे दहा ते पंधरा जागा जिंकू शकत नव्हते फार तर, आणि अजित पवार सुद्धा त्याच रेंजमध्ये असताना ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाला जागा वाटप केलं या लोकांनी, निवडणूक आयोगाने केलेलं जागा वाटप आहे की त्यांना एवढ्या त्यांना एवढ्या, आणि त्यानुसार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या मतदान केंद्रावरती ज्याला सेटिंग म्हणतात राहुल गांधी, ते केलेलं आहे. राहुल गांधींच्या कालच्या लेखानं म्हणा, कालच्या भूमिकेनं म्हणा, फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगातल्या लोकशाही मानणाऱ्या अनेक देशामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आणि देशाच्या जनतेलाही कळलंय की नरेंद्र मोदी आणि कंपनी निवडणुका कशा प्रकारे जिंकते हे स्पष्ट झालंय.
काल माझ्या कट्ट्यावर तुम्ही जे आरोप केले होते की अयोध्येच्या वेळेस एकनाथ शिंदे.
Hare Krishna. Shri Shri Rukmini Dwarkadhish.